कोल्हापूरमध्ये कौटुंबिक वादातून वृद्ध महिलेस गंभीर मारहाण, घटनास्थळीच मृत्यू, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. कोल्हापुरातील साळोखे पार्क, भारतनगर परिसरात कौटुंबिक वादातून वृद्ध महिलेस गंभीर दुखापत होऊन घटनास्थळीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन संशयित व्यक्तीस ताब्यात घेतले असून पुढील तपास राजारामपुरी पोलीस करीत आहेत. प्राथमिक माहितीनुसार ताब्यात घेतलेला व्यक्ती विजय अरुण निकम, वय 35, राहणार साळुंके पार्क, भारतनगर, कोल्हापूर असा आहे. त्याला मद्यपानाचे व्यसन असल्याचे सांगितले जाते. घरगुती कारणावरून त्याचा सावत्र आई सावित्री निकम यांच्यासोबत वारंवार वाद होत असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून मिळाली आहे. मंगळवारी सायंकाळी वादाच्या दरम्यान वृद्ध महिलेस गंभीर दुखापत झाली. नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. राजारामपुरी पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन विजय निकम यास ताब्यात घेतले. घटनेत महिलेस जागीच मृत्यू झाल्याचे समोर आले असून या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक साळुंके, पोलीस उपनिरीक्षक समीर हिले, सचिन चंदन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तानाजी चौगले, जितेंद्र शिंदे, हेड कॉन्स्टेबल कृष्णात पाटील तसेच पोलीस कर्मचारी विशाल शिरगावकर, संदीप सावंत, सूरज भोपळे, नितीन मेश्राम, सचिन पाटील, नितीश बागडी, राम कोळी, शांतीनाथ बोटे आणि सुशांत तळप यांनी सहभाग घेतला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.